महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या विमानाला दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भीषण अपघात झाला. या दुर्दैवी अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे अंगरक्षक विदीप जाधव, फ्लाईट असिस्टंट पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक यांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर रीस येथील सम्यक सामाजिक संस्था यांच्या कार्यालयात श्रद्धांजली आणि शोकसभा आयोजित करण्यात आली. यावेळी दिवंगत अजित पवार तसेच अपघातात मृत्यू पावलेल्या सर्वांच्या कार्याचा गौरव करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या सार्वजनिक, प्रशासकीय आणि सामाजिक योगदानाची आठवण करून देत शोकभावना व्यक्त केल्या. या श्रद्धांजली आणि शोकसभा कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, सचिन तायडे, खजिनदार सुनील निकाडे, ऑल इंडिया पॅन्थरचे रायगड जिल्हा सचिव दयानंद सरवदे, अजित कडलक, मुरलीधर साळवे, चंद्रकांत निलंगे, डी जी तायडे, विजय बनसोडे, श्रीकांत धुळणकर, सुनील राम तसेच पत्रकार राहुल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
दादा, तुमच्या जाण्याने जनसागराचे डोळे ओलावले. गरिबांच्या डोळ्यातील अश्रू ज्यांनी पुसले, शब्दाला जगणारे नेतृत्व आज काळाआड विसावले. रिकामे झाले सिंहासन आणि पोरकी झाली जनता. कुणाकडे मांडायची आता मनातील ही व्यथा? हृदयात साठल्या आठवणी, गाळही दाटून आला. महाराष्ट्राचा एक ढाण्या वाघ आज कायमचा शांत झाला.
यावेळी कार्यक्रमाच्या शेवटी दोन मिनिटाचे मौन पाळून दिवंगतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.